एका वेगळ्या पद्धतीने आज पालकची भाजी करूया रोजच्या जेवणातली. पालक मस्त धुवून स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे, चिरून घेतला आहे, त्याच्यासाठी टोमॅटो घेतला आहे. रोजच्या जेवणातली पालकाची भाजी. पालकामध्ये भरपूर प्रमाणामध्ये विटॅमिन्स असतात, हे तर काही तुम्हाला वेगळं सांगायलाच नको. आपण आता करूया पालक भाजी. तेल, जिरं, लसूण, टमॅटो, हळद. या भाजीमध्ये शिजवून घेतलेली तुरीची डाळही थोड्या प्रमाणात टाकली जाते. अर्धी वाटी तुरीची डाळ शिजवून ह्या स्टेपला ती टाकून घ्यायची आहे, जर तुम्हाला भाजीत टाकायची असेल तुरीची डाळ तर. लाल तिखट आणि काश्मीरी तिखट 1 पोहा चमचा, तुरीची डाळ टाकूनही भाजीची चव अगदी छान येते. मी आत्ता टाकलेली नाही आहे, तुम्ही टाकून बघा. मस्त परतून घेऊया. या स्टेजलाच पालक टाकून तो परतवून घ्यायचा आहे, त्यामुळे भाजी पटकन शिजते. पालक परतल्यानंतरच त्याच्यात पाणी टाकायचं आहे. परतल्यामुळे भाजी ही थोडी शिजते. 2 मिनटं छान परतून घेऊया आणि थोडं शिजल्यानंतर त्यात पाणी टाकून घेऊया. भाजी अशी थोडीशी शिजली म्हणजे चिमटली गेली की त्याच्यामध्ये तुम्ही तुरीची डाळ टाकून घ्या शिजलेली. आणि आपण आज त्याच्यामध्ये थोडासा सांबर मसाला टाकणार आहे. भाजीची चव छान येते. एका वेगळ्या पद्धतीची भाजी. तुम्ही 2 कांदे परतून घेतले तरी ही भाजी छान लागते. तेव्हा 2 कांदे तेलात परतून घ्या, शिजवलेली तुरीची डाळ टाका, नंतर टमॅटो, पालक आणि ही बाकीचे सगळ्या जिन्नस टाकून ही भाजी तयार करा. मी कांदा आणि तुरीची डाळ टाकलेली नाही आहे, पण तुम्ही नक्की कांदा आणि तुरीची डाळ टाकून ही भाजी करून बघा.
आता आपण 1 ते 2 ग्लास पाणी टाकून घेऊया. ही भाजी आठवड्यातून एकदा तरी निश्चित खावी. भरपूर विटॅमिन्स असलेली ही भाजी. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. भरपूर calcium, vitamin A, C, K यांनी युक्त. आता 2 मिनटं भाजी शिजू देऊया. आता आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. हे भाजून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे तर पौष्टिक असतातच, अगदी काजूप्रमाणे. परत 2 मिनटं कूट टाकल्यानंतर भाजी उकळून घेऊया. अशा पद्धतीने ही भाजी करा किंवा त्याच्यात कांदा आणि शिजवलेली तुरीची डाळ नक्की टाकून बघा. दोन्ही पद्धतीने ही भाजी करून बघा, चवीला सुंदर लागते आणि जेवणामध्ये अतिशय उपयोगी पौष्टिक अशी भाजी आहे. कुठल्याही प्रकारचं वाटण या भाजीला लागत नाही, अगदी झटपट होते. ही भाजी तुम्ही चपाती किंवा ज्वारी, बाजरी, तांदूळाची भाकरी, भातासोबत खाऊ शकता. सांबार पावडर टाकल्यामुळे भाजीची चव ही अतिशय सुंदर लागते. ही भाजी तुम्ही सुक्या पद्धतीने किंवा अशी पातळही करू शकता. सुकी पद्धतीने पण मी जे आता सगळं साहित्य वापरलं आहे तेच साहित्य घालून ही भाजी सुक्या पद्धतीने करायची आहे. कांदा, तुरीची डाळ, सांबार मसाला, बाकी तिखट, मीठ, मोहरी, जिरं हे सगळं टाकून, टमॅटो हे सर्व टाकून ही भाजी सुक्या पद्धतीने पण केली जाते आणि ती अतिशय सुंदर लागते. आणि ही लिक्विड भाजी जी पालकची आहे ती पण अतिशय सुंदर लागते. अगदी सोप्या पद्धतीने केलेली ही भाजी आहे, पण चवीला अतिशय सुंदर. तेव्हा तयार आहे पालक भाजी. सोपी रेसिपी. जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता ही भाजी आपण सर्व करून घेऊया. पालक भाजी.